सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांना आव्हान आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. नमस्कार. नमस्कार, आपण बघत आहात MH 24 news Maharashtra. मी सय्यद कलीम मुसा. आमची माती आमची माणसं. आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांची आपुलकी, अतिवृष्टीग्रस्त कुटुंबांना दिवाळी फराळाचे किट वाटपाचा उपक्रम सुरू. भूम परंडा वाशीचे लोकप्रिय आमदार भाग्यविधाते तानाजीराव सावंत पुन्हा एकदा आमची माती आमची माणसं या भावनेला साजेसे असे उदाहरण घालून दिलं आहे. आपला सण आपल्या माणसासोबत या संकल्पनेतून त्यांनी अतिवृष्टीग्रस्त संकटात सापडलेल्या कुटुंबांच्या चेहऱ्यावर पुन्हा दिवाळीचा आनंद फुलवण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. आज नवलख, भालेगाव, वारेगाव, कासरी, सनगाव आणि हिरवाडा या गावापासून उपक्रमाची सुरुवात. वासुबाच्या शुभमुहूर्तावर या गावातील अतिवृष्टीग्रस्त कुटुंबियांना आमदार सावंत यांच्या हस्ते दिवाळी फराळाचे वाटप करण्यात आले आहे. फराळीसोबत दिलेल्या आपुलकीच्या गोडव्याने अनेकांच्या चेहऱ्यावर हसू फुलू तर डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू आले आहे. या प्रसंगी आमदार सावंत म्हणाले की, देवाकडे मी एकच प्रार्थना करतो, अशी वेळ पुन्हा कुणावरही येऊ नये. माझ्या माणसासोबत मी कायम उभा राहीन. त्यांच्या या संवेदनशील कार्यामुळे धाराशिव जिल्ह्यात पुन्हा एकदा माणुसकीचं राजकारण म्हणजे तानाजीराव सावंत अशी चर्चा नागरिकातून होताना दिसत आहे. आपण बघत आहात MH 24 news Maharashtra. मी सय्यद कलीम मुसा. आपल्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण बघत आहात MH 24 news Maharashtra.